Audio Jungle. Audio Jungle.
विवाह घराघरातील जिव्हाळ्याचा विषय. जेव्हा लग्नाचा विचार येतो मनात, तेव्हा एकच नाव येतं ध्यानात. प्रतिष्ठित व विश्वासार्ह माध्यम कौत्सुभ ब्राह्मण वधू-वर सूचक केंद्र, सोलापूर. आमच्याकडेच नाव नोंदणी का? आपल्या अपेक्षेनुरूप निवडक स्थळांची माहिती, स्वच्छ, पारदर्शी, विश्वासार्ह कार्यपद्धत, सर्व शाखीय ब्राह्मण वधू-वर परिचय, माफक दरात जास्तीत जास्त सेवा उपलब्ध. विश्वासानं यावं आणि अनुरूप स्थळ घेऊन जावं. कदाचित आपल्या अपेक्षेचं स्थळ आमच्याकडे आपल्याच प्रतीक्षेत असेल. नवीन नावनोंदणी ऑनलाईन ग्रुप सन दोन हजार चोवीससाठीच चालू आहे. ऑनलाईन फी रुपीज चारशे फक्त. मर्यादित प्रवेश. Shri Ravindra Nashikkar. Google Pay, PhonePe number त्र्याण्णव बहात्तर दहा चोवीस सत्याहत्तर. नोंदणी केंद्र एकशे चौदा ऑब्लिक दहा, डॉक्टर गोगटे चाळ, मोरारजी पेठ, मुळे दवाखान्यासमोर, सोलापूर. वेळ सायंकाळी पाच ते आठ. सोलापूर शहरात रिक्षामधून दोनशे चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुरुवारी सोलापूर हैदराबाद रोडवर ॲटो रिक्षामधून वाहतूक होणारी दोनशे चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त करून गुन्हा नोंदविला. सविस्तर वृत्त असे की, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर कडक लक्ष ठेवण्यात येत असून गुरुवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध यांच्या पथकाने सोलापूर हैदराबाद रोडवरील सोन्या मारुती पेट्रोल पंपाच्या समोरील रोडवर मुळेगाव तांडा परिसरात बजाज कंपनीच्या ॲटो रिक्षा क्रमांक एम एच तेरा बी व्ही झिरो नऊशे छप्पन्नमधून हातभट्टी दारूची वाहतूक पकडली. या कारवाईत ओंकार रवींद्र निकम, वय सव्वीस वर्ष, राहणार बक्षी हिप्परगा, तालुका दक्षिण सोलापूर याच्या ताब्यातून सव्वा लाखाच्या किमतीच्या ॲटो रिक्षासह चोवीस हजार तीनशे किमतीची दोनशे चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त करून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदविला. या कारवाईत विभागाने एक लाख एकोणपन्नास हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसेच बुधवारीही राज्य उत्पादन शुल्क विभागाने बार्शी तालुक्यातील भालगाव व शेलगाव या गावांच्या हद्दीत देशी विदेशी दारूची वाहतूक करताना मोटारसायकलींसह अनुक्रमे लक्ष्मण रामहरी दराडे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार भालगाव व दशरथ महिपती शिंदे, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार शेलगाव, तालुका बार्शी यांना अटक केली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध, दुय्यम निरीक्षक समाधान शेळके, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, प्रशांत इंगोले व वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकाने केली.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने आज गुरुवारी दुपारच्या सुमारास सोलापूर हैदराबाद रोडवरील मुळेगाव तांडा परिसरात एका ऑटो रिक्षामधून हातभट्टी दारूची वाहतूक होताना गुन्हा नोंदविलेला आहे. ही कारवाई प्रभारी निरीक्षक सुखदेव सिंग यांच्या पथकाने केली. या कारवाईत ओंकार रवींद्र निकम हा इसम बजाज ऑटो रिक्षामधून तीन रबरी ट्यूबमध्ये हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह दीड लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तसेच विभागाने कालही बार्शी तालुक्यातील भालगाव व शेळगाव परिसरात दोन मोटरसायकलीवर देशी विदेशी दारूची वाहतूक.